नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर आता शेतकऱ्याचा सर्पदंशामुळे झाला मृत्यू, तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षामध्ये धरले जाणार ग्राह्य. तर पुढली मोठी बातमी, कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना कालपासून झाले अनुदान वाटप, शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण. तर पुढली मोठी बातमी, राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांचे झाले हाल, राज्याच्या कृषीमंत्र्यांना जाग कधी येणार, शेतकरी नेत्यांची जोरदार टीका. तर पुढली मोठी बातमी, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर मिळणार 13,600 रुपयांची मदत. तर पुढली मोठी बातमी, अतिवृष्टीमुळे कपाशी पिकामध्ये आकस्मिक हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुन्हा मोठे संकट. पुढील मोठी बातमी, जळगाव जिल्ह्यात आगामी 2 दिवस पावसाचा अलर्ट, शेतकऱ्यांना खरीप पिकाची काळजी घ्या, हवामान विभागाचा अंदाज. तर पुढली मोठी बातमी, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यास सरकारला नाही वेळ, छत्रपती संभाजीराजे यांची सडकून सरकारवर टीका. तर पुढली मोठी बातमी, डिजिटल कृषी मिशनसह शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारच्या 7 मोठ्या घोषणा, 13,966 कोटी रुपये खर्च होणार. तर पुढली मोठी बातमी, शेतकऱ्यांना गुड न्यूज, दुधाचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात. तर पुढली मोठी बातमी, अकोले जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेंगाच नाही, अतिवृष्टीमुळे झाले शेतकऱ्यांचे हाल, राज्य सरकार नुकसान भरपाई देणार का, असा शेतकऱ्यांचा प्रश्न. तर अशा होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांसाठी ठळक मोठ्या बातम्या. तर पुढील बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.